आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पदव्युत्तर परीक्षेत श्रद्धा मामडे देशात चमकली. लोहा शहरातील गंगाखेड रोड परिसरातील रहिवाशी असलेली कुमारी श्रद्धा हरिश्चंद्र मामडे हिने वैद्यकीय शिक्षण क्षेत्रातील पदव्युत्तर अभ्यासक्रम परीक्षेत देशात ऐंशीव्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली. गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक हरिश्चंद्र मामडे व खांबेगाव जिल्हा परभणी शाळेच्या सहशिक्षिका उषा मामडे यांची कन्या कुमारी श्रद्धा मामडे हिने लोहा सारख्या ग्रामीण भागात प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण करून वैद्यकीय शिक्षणासाठी पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी राज्याची उपराजधानी नागपूर येथे प्रवेश घेतला. सातत्यपूर्ण अभ्यास, जिद्द, चिकाटी व मेहनतीने अभ्यास पूर्ण करून पदव्युत्तर एमडी अभ्यासक्रमात देशातील रँकमध्ये ऐंशीवा क्रमांक पटकावत घवघवीत यश संपादन केले. श्रद्धाच्या यशाबद्दल जिल्हा परिषद मुख्याध्यापक मुर्तुजा शेख, शिक्षक संघटनेचे नेते अशोक पाटील मारतळेकर, केंद्रीय मुख्याध्यापक बाबूराव फसमले, धावरीचे मुख्याध्यापक बी वाय चव्हाण, अविनाश अवधूतवार, मंगल सोनकांबळे, गजानन उपरवाड, दिलीप सोनवळे, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान, युनुस शेख आदींनी कौतुक केले.